जायंट्स ग्रुप ऑफ सांगली पर्ल या ग्रुपचा शपथविधी व पदग्रहण समारंभ हॉटेल अँबेसेडर सांगली येथे संपन्न झाला. प्रमुख पाहुण्या म्हणून नंदादीप नेत्रालयाच्या डॉक्टर माधवी पटवर्धन, नेत्ररोग तज्ज्ञ या उपस्थित होत्या. Central committee member advocate Vilasrao Pawar, federation दोन कचे अध्यक्ष प्रशांत माळी, फेडरेशन दोन कच्या उपाध्यक्षा अनुजताई पाटील, दोन कचे treasurer Suhas Khot, coordinator Jaya Joshi, unit director Gundurao Vaswade हे पदाधिकारी म्हणून उपस्थित होते. दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. नूतन अध्यक्ष म्हणून वैशाली केशव कुलकर्णी यांनी शपथ घेतली. कार्यकारिणी व मेंबर्स यांचा शपथविधी झाला. ग्रुपतर्फे फेडरेशन अध्यक्ष झाल्याबद्दल प्रशांत माळी यांचा व युनिट डायरेक्टर झाल्याबद्दल गुंडूराव वसवाडे यांचा सत्कार करण्यात आला. कोऑर्डिनेटरपदी पदोन्नती झाल्याबद्दल सर्व जया जोशी यांचा ग्रुपने सत्कार केला. सर्व मान्यवरांनी ग्रुपला मार्ग मार्गदर्शन केले. सूत्रसंचालन सरिता चौगुले यांनी केले. पाहुण्यांचीच ओळख अक्षदा यादव यांनी केली. अनिता पवार यांनी आभार मानले. यावेळी सांगली पर्लच्या सर्व सभासद उपस्थित होत्या. या शपथविधीवेळी बारा नवीन members giants group of Sangli पर्लमध्ये सामील झाले. त्या सर्वांचाही सत्कार करण्यात आला. डॉक्टर माधवी पटवर्धन यांनी देहदान, नेत्रदान, त्वचादान याबद्दल चांगली माहिती सांगितली व कोणत्याही ग्रुपला याविषयी काही मदत हवी असेल तर करेन असेही सांगितले. या कार्यक्रमासाठी सुचिता कुलकर्णी, वर्षा कुलकर्णी, अर्चना मुळे, ज्योती कावेरी, योजना गानमोठे, वर्षा पाटील उपस्थित होते.
या सणाच्या निमित्ताने गरीब काम करणाऱ्या बा बायका ले लेडीजना आम्ही आमंत्रित करून त्यांना वाण म्हणून साड्या वाटपाचं काम केले. आणि दुसरं म्हणजे सव्वीस जानेवारी हा प्रजासत्ताक दिन म्हणून आपण साजरा करतो, तर त्यावेळेला डी एम एच्या प्रांगणात ध्वजां ध्वजावंदनासाठी आम्ही सगळ्या गेले आम्ही सगळ्या मैत्रिणी गेलेलो होतो. आणि त्या मुख्य म्हणजे त्या ध्वजावंदना ज्यांच्या हस्ते झालं त्या ए सी पी गोपिका जहागीरदार मुंबई यांच्या हस्ते झालं. त्या आपल्या सांगलीच्या गरापुरोहित शाळेच्या माजी विद्यार्थिनी आहेत. हे आपल्याला आणि आनंदाचं भाग.
ॲक्सिडेंटली जे बर्न्स होतात, तर त्यांच्या ज्या यातना आहेत त्या आपण जेव्हा स्किन बँकमध्ये स्किन असते ती आपण त्यांना घालतो, त्यांना त्यांच्या अंगावर घालतो, तेव्हा त्यांचं पेन लगेच कमी होतं आणि त्यांचं हॉस्पिटलायझेशन कमी होतं, त्यांचं कॉम्प्लिकेशन्स रे रेट खूप कमी होतो, अँटीबायोटिक्स वगैरे त्यांना कमी लागतात आणि खूप त्यांचं आयुष्य सुखकर होतं. तर हे सगळं आपण एकदा डिटेलमध्ये आपण एकदा प्रेझेंटेशन बघू तेव्हा आपल्याला कळेल. तर <clears throat> हे सर्व जायंट्स ग्रुप ऑलरेडी करत आहेत. तर एज्युकेशनमध्ये पण त्यांनी सांगितलं की मदत करतात ते, वेगवेगळ्या स्कीम्स करत असतात. नंतर जसं काय I checkup करतात, तर I checkup कुठे कधी करायचं असेल तर आमचं नंदादीप I hospital नेहमी तयार आहे. कुठे तुम्ही ग्रुपला करायचं असेल तर आम्ही करू शकतो. नंतर आणखीन एक जे माझा अत्यंत जिव्हाळ्याचा सध्या विषय आहे तो म्हणजे प्लास्टिक. तर त्यात आपल्या जयाताई आहेत.